मी श्रुतिका आबासाहेब जाधव, मी आता तिसरी शिकते. आम्ही आम्ही वासाची किंमत या पाठावर नाटक सादर करत आहोत. कोंदापूरच्या गावात शिवानी राहायची. आठ नऊ वर्षाची शिवानी होती भारी चतुर. मी शिवानी. मी शिवानीची आई.
मी हलवाईवाला. मी गणपत काका. मी श्याम काका. मी रामू काका.
मी सकुबाई. मी बकुबाई. आम्ही तिघे भाजी घेणार आहे. भाजी घ्या भाजी, मेथीची भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी घ्या भाजी, मेथीची भाजी, भाजी घ्या भाजी, मेथीची.
वांगे घ्या वांगे, वीस रुपये किलो वांगे. मिरच्या घ्या मिरच्या, ताज्या ताज्या मिरच्या, गावरान मिरच्या, पंधरा रुपये पावशेर.
टोमॅटो ले लो टोमॅटो, सस्तो में मस्त. लाल लाल टमाटर, दस का पावशेर.
आई आई मी बाजारात फिरून येऊ का?
हो जा. ए मुली, चल पैसे काढ.
कसले पैसे?
मगापासून मिठाईचा वास घेते, त्याचे पैसे.
अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय त्याचे पैसे द्यायचे?
पैसे दिलेच पाहिजे.
काय माणूस आहे, नेहमी असेच काहीतरी विचित्र वागतो. वासाचे पैसे खुळाच दिसतो, याला चांगला धडा भेटला पाहिजे. थांबा, मी पैसे घेऊन येते. आई आई भाजी विकून आलेल्या पैशाची पिशवी दे मला. का ग, काय झालं, कशाला पाहिजे? अगं आई, ती एक गंमत आहे, तू पण चल. मिळाले पैसे?
कसले पैसे, कुठे मिळाले?
अहो तुमच्याकडून मी काय घेतले होते? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज. काय मूर्ख माणूस आहे, याला अशी कातर घडली पाहिजे.
काय याला घडली पाहिजे.
नेहमी असाच काहीतरी विचित्र वागतो.
नेहमीच काहीतरी विचित्र वागतो. बरं का मित्रांनो, तुमच्याही जीवनात असे घडू शकते. त्याला धैर्याने तोंड द्या, घाबरू नका, त्या संकटाचा सामना करा. धन्यवाद.
धन्यवाद.